खासदार प्रतिभा धानोरकरांनी निवडणुकीपूर्वी केलेल्या वक्तव्यामुळे काँग्रेसला विदर्भात मोठा फटका. विजय वडेट्टीवार यांचा खळबळजनक दावा. चंद्रपूरच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी विधानसभा निवडणुकीआधी जे वक्तव्य केले त्यामुळे काँग्रेसला विदर्भात मोठा फटका पडलाय. काँग्रेसविरोधात विदर्भातील गैरकुणबी ओबीसी एकवटला आणि त्यांनी भाजपला मतदान केल्याने विदर्भात 40 जागा जिंकण्याची शक्यता असलेली काँग्रेस अवघ्या 10 जागांवर आली, असा खळबळजनक दावा काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे. काँग्रेसमध्ये असलेल्या वडेट्टीवार विरुद्ध धानोरकर अशी किनार असलेल्या या प्रकरणात पहिल्यांदाच वडेट्टीवार यांनी जाहीरपणे हे भाष्य करत गंभीर आरोप केलेले आहेत. विधानसभा निवडणुकीआधी काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर यांनी ब्रह्मपुरी येथील कुणबी समाज संमेलनात केलेल्या वक्तव्याचा वडेट्टीवारांनी संदर्भ देत भाष्य केले. ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्रात फक्त कुणबी उमेदवार निवडून द्या, अल्पसंख्याक समाजातील आमदार नको असं म्हणत धानोरकर यांनी अप्रत्यक्षपणे वडेट्टीवारांना पराभूत करण्याचं आवाहन केलं होतं. मात्र ब्रह्मपुरीमध्ये जे काही वक्तव्य झालंय त्यामुळे विदर्भातला गैर कुणबी ओबीसी मतदार एकवटला आहे आणि ते भाजपकडे गेल्याचा दावा विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. वडेट्टीवार यांच्या मते कुणबी समाज सर्वच पक्षात आहे. विधानसभा निवडणुकीत तो ज्या पक्षात होता त्याच पक्षात राहिला आहे. मात्र धानोरकर यांच्या वक्तव्यामुळे कुणबी सोडून इतर ओबीसी समाज एकवटला आणि तो भाजपकडे गेला. त्यामुळे आम्ही विदर्भात 40 सीट जिंकणार होतो, त्या अगदी 10वर आल्या आणि नाना पटोले यांची जागासुद्धा धोक्यात आल्याचा धक्कादायक दावा विजय वडेट्टीवार यांनी केला आहे.
ओबीसी समाज मात्र शिफ्ट झाला आणि तो भाजपकडे गेला मॅक्झिमम. आणि त्यामधून विदर्भात त्यामध्ये आम्ही 40 जागा जिंकू. हा निवडणुकीच्या 16-15 दिवस अगोदरचा रिपोर्ट आमच्याकडे होता. 4 दिवसाच्या आधीचा रिपोर्ट होता, आम्ही 10 जागा जिंकलो. त्यावेळेस नाना पटोले पडतात अशा रिपोर्ट आला. आम्ही नाना पटोले आमच्या हायकमांडने सांगितलं, तुम्ही बाहेर फिरू नका, तुम्ही आपल्या मतदारसंघात जा. हा रिपोर्ट आला. आमच्या लोकांनी जो रिपोर्ट दिला, हे बदल जो झाला त्यातला हे सुद्धा एक दुसरं कारण आहे.
Bureau report, SBN Marathi, Chandrapur.